कधी तुम्ही गव्हाच्या कणकेवर लिंबू पिळून घातलं का? तर आज घाला. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज पुन्हा घेऊन आलेली आहे एक अशी नवीन रेसिपी की जी तुम्ही एकदा जर केली तर नेहमी नक्की कराल. तर चला व्हिडिओला सुरू. आपल्याला ही रेसिपी बनवण्यासाठी इथे सर्वात आधी लागणार आहे ती गव्हाची कणिक. इथे मी एक कटोरभर अशी गव्हाची कणिक घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने इथे गव्हाची कणिक कमी जास्त करू शकता, कारण की आपण ही रेसिपी किती जणांसाठी बनवत आहे त्या हिशोबाने इथे गव्हाची कणिक घ्यायची आहे. तर गव्हाची कणिक घेतल्यानंतर आता आपल्याला घ्यायचं आहे अर्ध लिंबू. अर्ध लिंबू आता याच्यामधल्या बिया ज्या आहेत त्या लिंबामधल्या मी काढून घेतलेल्या आहे आणि नंतरच हे लिंबू आपल्याला अशा प्रकारे याच्यावर पिळून घ्यायचं आहे. कधी तुम्ही गव्हाच्या कणकीवर लिंबू पिळलं नसेल पण आज नक्की पिळा. कणकेवर लिंबू पिळल्यानंतर आता आपल्याला एक चम्मच इथे मीठ घालायचं आहे. एक चम्मच मीठ घातल्यानंतर आता आपल्याला अर्धा चम्मच इथे खायचा सोडा घालायचा आहे. तर इथे बघा, खायचा सोडा तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धा चम्मच खायचा सोडा घातल्यानंतर आता आपल्याला ही जी कणिक आहे ती आपल्याला पूर्णतः अशा प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे. कणिक पूर्ण मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी घातल्यानंतर आपल्याला या कणकेचं एक छान असं बॅटर बनवून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालत आपल्याला याचं छान असं एक बॅटर बनवायचं आहे. जेवढं आपल्याला हे कणिक भिजवण्यासाठी किंवा हे बॅटर बनवण्यासाठी पाणी लागणार आहे तेवढंच आपल्याला याच्यामध्ये पाणी, एकदम आपल्याला पाणी याच्यामध्ये घालायचं नाही, थोडं थोडं करत टाकायचं आणि आपल्याला हे जे बॅटर आहे हे एकदम घट्टही नाही व एकदम पातळही नाही, मध्यम असं बॅटर आपल्याला हवं आहे. म्हणून आपण इथे थोडं थोडं करत पाणी टाकून एक छान असं बॅटर आपल्याला करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारचं आपल्याला इथं बॅटर हवं आहे. तर कणकेचं छान असं बॅटर इथं तयार झालेलं आहे. आता आपल्याला एक खलबत्ता घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये थोडा अद्रकचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या, दोन तीन लसण पाकळ्या आपल्याला छान अशा बा-, बारीक करून घ्यायची आहे. आज आपण जी रेसिपी बनवत आहोत त्या रेसिपीमध्ये आपण लसण, अद्रक व हिरवी मिरची जर अशा प्रकारे खलबत्त्यात काढून टाकली ना तर त्या रेसिपीची चव आणखी वाढते. म्हणून आपण मिक्सरमध्ये न काढता खलबत्त्यामध्ये असं जाडसर कांडूनच त्याच्यामध्ये घालणार आहोत. तर इथे आपल्याला छान असं बारीक याचं एक वाटण करून घ्यायचं आहे किंवा थोडंसं जसं जाडसर आपण ठेचा करतो त्याप्रमाणेच आपल्याला हे कांडून घेऊन नंतरच हे त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर इथे बघू शकता आपण खलबत्त्यामध्ये छान असं लसण कांद्याची जी पेस्ट आहे ती अशी कांडून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला हे जे आपण एका बाजूला कणकीचं जे ठेवलं होतं त्याच्यामध्ये आपल्याला ही जी पेस्ट आहे ते घालून घ्यायची आहे. आता पूर्णतः पेस्ट घातल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे ते कोथिंबीर व कढीपत्ता. तसंच आपल्याला एक चम्मच इथे तीळ लागणार आहे. तिळाने सुद्धा ही जी रेसिपी आहे ती खूप अशी भन्नाट बनते. तर तीळ घातलेली आहे. आता हे जे सारण आहे ते सगळं असं मिक्स करून घेऊया. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका, जेणेकरून की माझ्या लक्षात येईल की माझा हा व्हिडिओ कुठपर्यंत पोचला आहे.
तर आज आपण जी रेसिपी बनवत आहोत त्या रेसिपीचं नाव आहे तिखट मिठाचे बोंडे. तुम्ही गोड बोंडे नक्कीच खाल्ले असतील, पण तिखट मिठाचे बोंडे याआधी खाल्ले का? मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आपले जे बोंडे आहे ते बोंडे आणखी क्रंची बनवण्यासाठी मी इथे गरम तेल घालत आहे. तुम्ही इथे तेल किंवा सोडा दोनपैकी एक घालू शकता. आता गरम तेल घातल्यानंतर सुद्धा आपल्याला एक वेळा हे बॅटर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता आपले बॅटर बोंड्यासाठी तयार आहे. आता आपण कढई गॅसवर ठेवायची आहे आणि त्याच्यात छान असं तेल गरम करून घ्यायचं आहे. तर इथे तेल छान असं गरम झालेलं आहे आणि आता आपण याच्यामध्ये तळून घेऊया तिखट मिठाचे असे बोंडे. खूप चवीला चविष्ट अशी ही रेसिपी बनते, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. इथे आपल्याला चम्मचने अशा प्रकारे याच्यामध्ये बोंडे घालून घ्यायचे, ज्याप्रमाणे आपण पकोडे त्याप्रमाणेच आपल्याला हे बोंडे याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. तर बघू शकता तेलामध्ये बोंडे टाकताच कसे असे फुलून वर आलेले आहे. हे जे बोंडे आहेत हे चवीला तर चविष्ट बनतात, पण खूप असे क्रंची बनतात. नक्की ट्राय करा. आता आपल्याला कमी पॉवरवर याला छान असं शिजू द्यायचं आहे, कारण काय होतं की वरून मात्र असे गोल्डन कलर येते पण आतमधून ते कच्चे राहतात, म्हणून आपल्याला कमी पॉवरवर हे बोंडे शिजू द्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अप्रतिम असा कलर आलेला आहे, तसाच चवीला सुद्धा खूप चविष्ट असे हे बोंडे बनतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला खरंच सांगते खूप अशी भन्नाट ही रेसिपी बनते, नक्की ट्राय करा. तर इथे आता आपले छान असे बोंडे शिजून तयार आहे. आता आपण हे बोंडे काढून घेऊया. कोणता सणवार जर असला तर आपण आपल्या घरी गोड बोंडे हे नेहमीच करत असतो. कोहळ्याचे बोंडे असो की रताळ्याचे बोंडे असो की कणकेचे बोंडे, आपण आपल्या घरी गोड बोंडे नेहमीच करतो. पण अशा प्रकारे कणकेचे तुम्ही तिखट मिठाचे बोंडे कधी केले नसतील, पण यावेळेस नक्की करा. आणि इथे आपण डबलसुद्धा हे बोंडे अशा प्रकारे टाकून घेऊया आणि छान असे तळून घेऊया. अचानक आपल्याकडे पाहुणे आले असो वा मुलांना जर काही असे चमचमीत असं खायचं असेल तर आपण अशा प्रकारचे तिखट मिठाचे बोंडे नक्कीच करून देऊ शकतो. तर इथे या प्रकारे आपले बोंडे तयार आहे. आता आपण हे सुद्धा बोंडे काढून घेऊया. तर इथे बघू शकता अप्रतिम असे आपले हे बोंडे तयार आहे आणि तुम्ही बघू शकता तिखट मिठाचे असे हे बोंडे इथे तयार आहे. किती छान असे स्क्रंची हे बोंडे झालेले आहे. चवीला पण खूप असे भन्नाट बनतात. नक्की एकदा ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. धन्यवाद.